ला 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 ला. अरे काय हे?
किती उशीर नाही येता हो तुम्ही ऑफिस मधनं?
अगं आता जेवून बसलो तू, बोल की का ग?
ना पैसा ना जबाबदारी लेकरांची, बायकोची.
अगं लय काम असते ती मरणाची मला ग, तुला काय सांगून उपयोग आहे?
बसा इथंच, मी चालली माहेरी.
का? का ग?
चालली मी माहेर.
आयला आयला, माहेर चालली. अगं थांब बायको, थांब की ग.
नाही मी थांबत, मी आज चालले म्हणजे चालले.
का? अगं विचार कर आपल्या लेकरांचा ती जरा.
मी लेकरांना घेऊनच चालले. हा, नाही नाही विचार कर.
होय अगं विचार कर. या बरं झालं चालली बायको. आज लागा मटण अंडी खाणार मी, बायको चालली. आयला आज मित्रांसंग पार्टी बिर्टी करणार, लय खुश आहे.
ओ काका, एवढं खुश काय हो?
अरे काय सांगू भैया, मला स्वातंत्र्य मिळेल लागा.
अहो, स्वातंत्र्य दिन लांब आहे.
लांब आहे, तुला काय सांगू, बायको चालली निघून आता. हो कसं वाटलं नियोजन आहे?
काय काका, जात मी.
बरोबर. आईला फोन कोणाचा वाजला रे? हॅलो.
हॅलो, 10-15 मिनिटात येते लगेच. हा,
का ग, का फोन केलता?
भाजी आणायचं विसरलीच वाटतं मी.
ओ शेट लागा, बायको माघारी यायला लागली लागा, अवघड झालं बघ आता. हे बायको लागा अवघड झालं लागा, कसलं लागा माझ्या लागा मित्राला बोललो होत. का ग आशू आली काय? हा हा आली काय?
आली की.
दी पर्स इकडं. हा हा लय दिसत ना आली.
लय शांत वाटायला लागलाय.
अग काय सांगून तुला उपयोग आहे, तू गेलते म्हणून घर सुनू सुनू पडले बघ, कोण तर आहे घरात.
होय, म्हणूनच मी आले परत.
हा बरं झाली आली ना.
हो, आली की आले.
हा चल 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 चल.